Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
लष्करात नोकरी लावण्याचं आमिष दाखवून फसवणूक करून नेपाळला पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या भामट्याला कोंढवा पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. गणेश परदेश असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. गणेश परदेशी यानं लष्करात नोकरीच्या आमिषानं आठ लाख बत्तीस हजार रुपयांची आर्थिक फसवणूक केली होती. या प्रकरणी कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर परदेशी पसार झाला होता. पोलीस त्याच्या मागावर होते, मात्र त्यानं राहण्याचे ठिकाण बदलल्यानं आणि ओळख लपवण्यासाठी चेहरा कपड्यानं झाकत असल्यानं तो पोलिसांना सापडत नव्हता. परदेशी नेपाळला पळून जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे, विकास मरगळे आणि शशांक खाडे यांना मिळाली. कोंढवा भागातील एका दुकानात चेहरा झाकून खरेदीसाठी आलेल्या परदेशीला पोलिसांनी सापळा रचून ताब्यात घेतलंय. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष सोनवणे, पोलीस निरीक्षक गुन्हे मानसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे, दिनेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक वैभव सोनवणे, अमोल हिरवे, राहुल वंजारी, अभिजित रत्नपारखी, शशांक खाडे यांच्या पथकानं केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.